ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
निवडून निवडून असं वाटतंय?
ते मला पुढचं काही सांगता येणार नाही, पण सर्वसाधारण देशाच्या हितासाठी चांगला उमेदवार निवडून लोकांनी द्यावं.
काय जनता विचार एकच करते की उमेदवार किती जरी चांगला असला तरी सत्ता त्याच्या हातात नसली तर तो काही करू शकत नाही आमच्यासाठी.
पुणे सत्ता येईल असं वाटतं?
पुण्यामध्ये मला आमच्या भाजपचं सरकार येईल असं मला वाटतं. आम्ही भा भाजपचाच उमेदवार येईल.
भारतामध्ये
सरकार कोणाचं येईल?
सरकार पण नाही सांगू शकत कोणाचं येईल.
आणि मागच्या वेळेला असा हा टोटल वार्ड हा बी जे पीचा आहे, याच्यामुळे तशी ती फाईट होईल नाही असं नाही, पण ती बी जे पीकडे जाईल.
सध्या तर काय कोणाचं वातावरण दिसत नाही, कोण पुढं आहे अगर कोण मागं आहे. पण बहुतेक काँग्रेसचंच सीट आहे पुण्यातलं नेहमीच, लागलं तर लागून जाईल.
पारडं.
म्हणलं ना, चुरशीची लढत शेवटच्या क्षणापर्यंत काय होईल हे कुठं कुठलीही गोष्ट सांगता येत नाही. तरी दोन लाखाच्या मताने तरी यायला पाहिजे अशी अपेक्षा.
मुरलीधर मोहोळ जिंकतील असं वाटतंय.
काय त्यांचे काय चुरशीचं होईल?
सांगता येत नाही, फिफ्टी फिफ्टी आहे.
आता हे तर आपल्याला कळेलच सगळ्यांना आफ्टर म्हणजे मतदान झाल्यानंतर.
निवडून येईल तुम्हाला असं वाटतं?
भाजपच येणार.
आणि ते
नाही, आम्हाला चारशे सातच हवं आहे, नरेंद्र मोदी.
मला उमेदवार माहिती आहेत का? उमेदवार कोण आहे?
हो, माहिती आहे. एक आहेत रवींद्र धंगेकर, दुसरे आहेत अं, मुरलीधर मोहोळ आणि तिसरे आहेत वसंत मोरे.
तर कशी वाटते अशी लढत कशी होईल?
एकतर्फी होईल का चुरशी? नाही, सर्वसाधारण वि- तीन विभाग झालेले आहेत. तीन विभागातर्फे एकमेकाचे ते मतं खेचणार आहेत. वसंत मोरे हे काय वंचित समाजाचे काही मतं खेचतील, हे मुस्लिम लोकांचे मतं काही खेचतील आणि ह्या दोघात आहे ते टस्सल होणार.
नाही, पण कोण बहुसंख्य मताने निवडून निवडून असं वाटतंय?
ते मला पुढचं काही सांगता येणार नाही, पण सर्वसाधारण देशाच्या हितासाठी चांगला उमेदवार निवडून लोकांनी द्यावं.
मग मग भारतात सरकार कुणाचं आहे वाटतं?
हं?
भारतात सरकार कुणाचं आहे वाटतं?
भारतात भारतात सध्या बी जे पी यावं असं वाटतं. भारताच्या ह्याच्यासाठी जर असेल तर बी जे पी यावं असं वाटतं.
बीजेपी हवं आहे तर पुण्याचं मग तुम्हाला का चेहरा कोण वाटतं आश्वासक?
चेहरा आता मुरलीधर मोहोळ आहेतच. आता सर्वसाधारण विचार केला तर सहा आमदार, सात आमदारापैकी एक आमदार अ, काँग्रेसचा आहे आणि सहा आमदार आहेत त्यापैकी बी जे पी.
चारशे पार असं.
आपकी बार पाच सौ पार भी होईल.
निवडून चालू आहेत, प्रतिनिधी कोण कोण माहिती आहेत का?
हो, माहिती आहे.
सांगाल ना तुम्ही?
मोहोळ आहे, त्यानंतर धंगेकर आहे, त्यानंतर ते ब- मोरे म्हणून आहे. हे
कोण येईल, कसं येईल, पुन्हा सरकार येईल, काय वाटतं?
काय जनता विचार एकच करते की उमेदवार किती जरी चांगला असला तरी सत्ता त्याच्या हातात नसली तर तो काही करू शकत नाही आमच्यासाठी. म्हणून शेवटी जनतेला विचार हाच करावा लागेल की ज्याचा म्हणजे जो ज्याच्या हातात सत्ता असू शकेल आणि जो आपलं क- काहीतरी व्यवस्थित करू शकेल पब्लिकसाठी, त्यालाच मतं देणार.
सरकार कोणाचं वाटतं त्याच्यामध्ये यावं?
ते मोदी सरकार यावं.
पण त्याच्यात मोदी जर पुण्यामध्ये कोण येईल मला असं वाटतं?
मग आता त्यांचा मी तुम्हाला सांगितलं ना की जो काम हा म्हणजे ज्यांच्या हातात सत्ता असेल त्यालाच लोक मत देतील ना जास्त करून, आहे की नाही?
उमेदवार काय माहिती आहे तुम्हाला?
अ, मुरलीधर मुरलीधर मोहोळ आहेत आणि अ, ब- ते न- धांग धंगेकर धंगेकर दोन म्हणजे महत्त्वाचे उमेदवार दोन दोघे आहेत आता सध्या.
पुण्यात पुणे सत्ता येईल असं वाटतं?
पुण्यामध्ये मला आमचा भाजपचं सरकार येईल असं मला वाटतं. आम्ही भा भाजपचाच उमेदवार येईल.
आणि जर पुणे भाजपा तर भा- अ, भारतात अक्की बार चारसो पार नारा आहे, पूर्ण होईल का?
हो. तो पूर्ण होईल, माझी खात्री आहे.
पुण्यातली लढत एकतर्फी होईल का चुरशीची होईल?
नाही, चुरशीची होईल, चुरशीची झाली पाहिजे. आणि
म्हणजे तसे धंगेकर फाईट चांगली देतील ना?
यस, नक्कीच.
कारण काय?
कारण त्यांचं पण कार्य आहे, त्यांचं पण त्याचे मत- मतदार त्यांच्या बाजूने आहेत. काय आता काँग्रेसचे वाले वगैरे ते आहेत म्हणजे ते.
मुरलीधर मोहोळ आणि धंगेकर.
कशी होईल लढत ह्या वेळेस, तुम्हाला काय वाटतं?
एकतर्फी होईल का चुरशीची होईल?
चुरशीची होईल.
कोण येईल वाटतं?
ते नाही सांगू शकत.
मतदान करणार ना?
करणार ना.
बरं, भारत सरकार कोणाचं येईल तुम्हाला असं वाटतं?
भारतामध्ये
सरकार कोणाचं येईल?
सरकार पण नाही सांगू शकत कोणाचं येईल.
नाही, अंदाज एवढा आता चाललाय, लोक त्यांचं विजन आहे अक्की बार चारसो पार, ते विजन पूर्ण होईल का त्यांचं?
हम्म. ते सांगू नाही शकत. भाजपचं सरकार येऊ शकतं, चारशे पार होईल का नाही ते नाही सांगू शकत.
आणि पुण्यातून काय असं मला वाटतं अंदाज कसं कुठं माप पकडा कोणाचं भारी आहे काही?
नाही, नाही सांगू शकत पुण्यात नाही.
हां.
उमेदवार आपल्याला माहिती तर माहिती आहेत का?
येस येस माहिती आहे. एक Muralidhar Mohol B J P, Vasant More, मोरेच आहे ना तो, ह्याचा आहे, वंचितचा आहे. आणि अं, धंगेकर तो काँ ह्याचा आहे, काँग्रेसचा आहे.
कशी वाटते वेळेस निव- निवडणूक, एकतर्फी होईल, चुरशीची होईल?
अं, कसं आहे की तो अं, जो धंगेकर आहे त्याचा लिमिटेड वार्ड आहे आणि मागच्या वेळेला असा हा टोटल वार्ड हा बी जे पीचा आहे. ह्याच्यामुळे तशी ती फाईट होईल नाही असं नाही, पण ती बी जे पीकडे जाईल.
कुठल्या वार्डात आहे आपण?
मी इथलेच आहे, कोथरूड तेरा नंबर, आपल्या वार्ड नंबर इथला तेरा, कोथरूड मतदारसंघ.
आणि देशात सरकार कोणाचं येईल मग?
प्रश्नच नाही. आता पर्याय आहे का कोण? पंत पंतप्रधान म्हणून कोण समोर आहे तुमच्या? मला सांगा, तुम्हीच सांगा मला, पंतप्रधानाच्या रेसमध्ये कोण आहे का दुसरा?
इंडिया आघाडी.
अं, ते ते सगळं ठीक आहे, पण आम्हाला काय म्हणायचं, हां, पंतप्रधानाच्या रेसमध्ये जो आहे तोच येणार ना.
पुण्याचे कोण आहेत?
माहिती धंगेकर एक आहेत आणि दुसरे मोहोळ, मुरलीधर मोहोळ.
अं, नाव सांगाल का?
अजून एक कोणतरी आहे.
ते हे आपलं वंचितचं मोरे म्हणून.
कसं वाटतंय, कोण निवडून येईल तुम्हाला वाटतंय?
कोणाचं पारडं जड आहे?
आता द- सध्या तर काय कोणाचं वातावरण दिसत नाही, कोण पुढं आहे अगर कोण मागं आहे.
कोण?
पण बहुतेक काँग्रेसचंच सीट आहे पुण्यातलं नेहमीचं.
रवींद्र
लागलं तर लागून जाईल.
पण ते
म्हणजे रेकॉर्ड तुटेल का ते हॅट्रिक त्यांचं?
कारण विधानसभा जिंकलेली आहे त्यांनी पोटनिवडणुकीत.
हॅट्रिक तीन वेळा जिंकणार.
हा, चांगल्या प ह्यानं मतानं जिंकलेली आणि त्यांना पाठबळ शरद पवार वगैरे पुण्यातून हे बरेचसे लोक पाठबळ देतात,
हा, मग आता बरोबर.
त्याच्यामुळं वाटतंय काँग्रेस अं, लागन शीट.
बरं ठीक आहे. अं, पुण्यात तुम्हाला असं वाटतंय, पण भारतात पुन्हा सरकार असं वाटतं तुम्हाला भारतामध्ये?
भारतामध्ये
परत
आता जास्तच अं, कठीण आहे ते म- आंदोलनामुळं, त्या जरांगे पाटलाच्या मराठा आंदोलनामुळं. पुन्हा काही मराठ्यांचं किती मतदान होतंय भाजप त्याच्यावर आहे.
नाही नाही भारतामध्ये पूर्ण मोदी किंवा रा- राहुल गांधी, त्यात कोण वाटतं?
सध्या तर अं, मोदीचं जरा कठीणच वाटतंय वातावरण सध्याचं सगळं विरोध आहे ना, त्याच्यामुळं आता लागलं तर परत लागन बी चान्स.
बरं, ईव्हीएम वर काय वाटतं? ईव्हीएम लोक बोलतात तर काय तुमचं काय मत आहे?
काँग्रेसचा बी तस काय हं, नेता चांगला कोणी आता राहिलेला नाही. पहिलं सोनिया गांधीमुळं कस तरी ते मानत होते काँग्रेसला, लीड मिळत होतं. काय ते राहुल गांधीचा, प्रियंका गांधीचा कुठं प्रचारात सहभाग नसतं, कुठं पब्लिकमध्ये नसतात, त्याच्यामुळं त्या पक्षाचं काही हे वाटतच नाही जास्त.
भेटत नाही
ठीक आहे. चालू आहे.
मुरलीधर मोहोळ आहेत आणि रवींद्र धंगेकर.
वंचित पण अजून एक चेहरा आहे.
अजून एक कोणतरी.
वंचितचा आता ते वसंत मोरे यांचा एवढा आलेला आहे माहिती आता.
हा हा. कशी होईल लढत?
एकतर्फी होईल का चुरशीची?
नाही, चुरशीची तर होणारच आहे, एकतर्फी तर होणार नाही. मी काय कुठल्या पक्षाचा कार्यकर्ता नाही किंवा कुठल्या पॉलिटिक्समधला नाही, पण चुरशीची लढत अपेक्षित आहे.
पा पागडं कोणाचं भारी वाटतं पडगा पारडं?
म्हणलं ना, चुरशीची लढत शेवटच्या क्षणापर्यंत काय होईल हे कुठ कुठलीच गोष्ट सांगता येत नाही.
जो निवडून येईल तो किती मताधिक्याने निवडून येईल?
तरी दोन लाखाच्या मताने तरी यायला पाहिजे अशी अपेक्षा.
मग भारतामध्ये सरकार कुणाचं येईल असं वाटतंय?
हं?
भारतामध्ये सरकार कुणाचं येईल भारतामध्ये?
सरकार कोणाचं नाही, ऑपोजिशन पार्टी पण तेवढीच स्ट्रॉंग पाहिजे. मग ती कुठल्या पक्षाची असो, एक हाती म्हटलं की सगळं संपलं.
अबकी बार चारसो पार.
सामान्य माणसाचं ना अबकी बार वगैरे ते म्हणायला सोपं आहे, प्रत्यक्षात बऱ्याच गोष्टी अवघड असतात, हे मलाही पटतं. तुम्हालाही ते अपेक्षित असेलच तशाही.
हां, मुरलीधर मोहोळ आणि रवींद्र धंगेकर.
कशी होईल लढत? एकतर्फी होईल, चुरशीची होईल?
काय थोडीफार चुरशीची होईल.
कोण उमेदवार जिंकेल असं वाटतं मला?
मुरलीधर मोहोळ जिंकतील असं वाटतंय.
काय त्यांचे काय कामाचे विकास असं काय त्यांच्यावर त्यांचा भरोसा असं?
ते भारतीय जनता पक्षाच्या याच्यामुळे निवडून येतील. त्यांचं काम आहेच, पण त्याच्यापेक्षा सुद्धा भारतीय जनता पक्षाला मतं द्यायचं किंवा मोदी आले पाहिजेत या याच्यामुळे, विश्वासामुळे बी जे पीला मतं जास्त पडतील असं
मग अबकी बार चारसो पार विजय नाही ते पार होईल का?
होईल पार.
बाकी काय काय सांगता समस्या, काय समस्या आहेत किंवा काय तुम्हाला काय वाटतंय, काय अजून विकास व्हायला हवा आहे तुम्हाला एरियामध्ये?
एरियामध्ये तर विकास भरपूर व्हायला पाहिजे.
पुण्याची मुख्य समस्या काय, कशाची आहे काय?
पुण्याची मुख्य समस्या कचऱ्याची सध्या आहे समस्या.
अच्छा, अजून?
नंतर पाण्याची समस्या काही भागात आहे. हे टँकर वगैरे लागतात बरेच, जरा थोडंसं पुण्याच्या बाहेर गेलं किंवा एकदम काही ठिकाणी पाण्याची खूप समस्या आहे. म्हणजे असमतोल आहे, काही ठिकाणी भरपूर पाणी, काही ठिकाणी टँकर बोल रोजच बोलवावे लागतात. म्हणजे असे दोन
जो उमेदवार निवडून येईल तो किती मत मताधिक्याने निवडून येईल?
दीड लाखांनी वगैरे येईल असं वाटतंय.
नाही, तुम्ही मोहळ म्हणता ते मोहळच.
मोहोळ येतील दीड लाखांनी, दीड लाखाच्या फरकाने येतील.
ओके चालेल, thank you sir, thank you.
Dhangekar.
अजून अजून
कशी होईल निवडणूक?
निवडणूक काय
एकतर्फी होईल का चुरशीची होईल?
सांगता येत नाही, फिफ्टी फिफ्टी आहे, बघायला पाहिजे ॲक्च्युली.
एवढं
म्हणजे उमेदवार कोणते असं काय कन्फर्म काय तुम्हाला?
प्रत्येक एरियावर थोडं अवलंबून आहे की कुठल्या भागातले कुठल्या कोणाला मत देतील, एवढंच सांगू शकतो मी.
भारतामध्ये सरकार कुणाच येईल तुम्हाला असं वाटतं?
<laughs> जरा अवघड प्रश्न आहे, पण तरी मोदी साहेब येतील बहुतेक असं वाटतं.
अबकी बार चारसो पार होईल.
चारसो हां साडेतीनशे तरी व्हावेत, नक्की व्हावेत.
तुमचा विचार.
आता पुण्यामध्ये तुम्हाला काय अ, समस्या महत्वाची जाणवते का? काय काम केलं पाहिजे निवडून आलेल्या उमेदवाराने महत्वाचं?
हा, एक तर रस्ते नीट केले पाहिजेत. रस्ते फारच बेकार अवस्थेत आहेत, काही त्याच्याकडे लक्ष दिलेलं नाही आहे. दुसरं ट्रॅफिकबद्दल थोडी त्यांनी काळजी घेतली पाहिजे, कारण काही ठिकाणी खरंच म्हणजे वाटतं की इथे जर कोण एक पोलीस असतं तर काम झालं असतं हे, अशा टाईपचं.
धन्यवाद. तर पुण्यात लोकसभा निवडणूकच आहे, तर तुमची काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
असं वाटतंय की जे काही बदल झालेले आहेत चांगल्या पद्धतीने ते तर आपल्या सगळ्यांना बेनिफिशियल आहेतच. आणि दुसरं म्हणजे की जसं आपण आता मुळामुठा नदी बघितली तर ती स्वच्छ होणं हे अतिशय आवश्यक आहे. आणि जर निवडून येतील ते जे लोकनेते असणार आहेत तर त्यांनी त्याच्यावरती फोकस करावं. त्यामुळे खूप लोकांचा म्हणजे नदीकाठी राहणाऱ्या लोकांच्या की ज्या छोट्या छोट्या समस्या आहेत तर त्याही दूर होतील आणि आपला परिसर स्वच्छ होण्यात मदत होईल. आणि आपलं स्वच्छ पुणे असं जे म्हणतो, सुंदर पुणे स्वच्छ पुणे, तर त्यामध्ये हा एक भाग असेल.
काही काँग्रेसकडून आणि आणि बीजेपी उमेदवार आहेत, ते कोणते उमेदवार येईल असं मला वाटतंय?
आता हे तर आपल्याला कळेलच सगळ्यांना आफ्टर म्हणजे मतदान झाल्यानंतर ह्याचं उत्तर मिळेल.
कोणाचं पारडं जड आहे?
असं काही आपण सांगू शकत नाही. जे कोणी आहे त्यांनी प्रामाणिकपणे त्यांचं कार्य करावं एवढीच इच्छा आहे, जेणेकरून जसं आपण आपली कामं प्रामाणिकपणे करतो त्या पद्धतीत जर त्यांनी केली तर लोकांच्या आणि देशाच्या हिताने, देशाचं हित असेल म्हणजे त्याच्यात, तर ते चांगलं होईल असं मला वाटतं.
तुम्ही त्या मत अ, व- निवडून आलेल्या उमेदवाराकडून अशी अपेक्षा कराल का त्यांनी?
हो, नक्कीच.
काय काय सांगाल?
की त्यांनी ते स्वच्छ पाणी करावं, निदान पर्यावरण छान राहील, एन्व्हायरमेंट बाकीचं सगळं, त्यासाठी.
कोण निवडून येईल तुम्हाला असं वाटतं?
भाजपच येणार. हा.
आणि ते करतील तुम्हाला असं वाटतं?
करतील, इन फ्युचर तरी करावे अशी अपेक्षा आहे. करू शकतात ते.
कारण त्यांची केंद्रामध्ये पण सत्ता आहे.
हो.
राज्यात
नाही, करू शकतात ते, पण त्यांनी तर करायला हवं.
अच्छा.
केंद्रात जो आकडा चालला अकिबा चारशे पार, तो पूर्ण होईल का?
होऊ शकतो, कारण आहे त्यांनी आतापर्यंत चांगली कामं केली, भाजपने कामं केलेली आहेत.
इथले उमेदवार कोण आहेत आपल्याला माहिती आहेत का?
हो.
नाव सांगा त्यांचं.
धंगेकर आणि मोहोळ.
तर कशी होईल निवडणूक, तुम्हाला कसं वाटतं यावेळेस?
एकतर्फी होईल का चुरशीची?
नाही, एकतर्फी नाही होणार.
बरं, ये- येणार लोकप्रतिनिधी तुमची काय अपेक्षा आहे, काय करावं त्यांनी पुण्याचं काम?
हा बघा, त्यांनी अं, पहिले पुण्याची ट्रॅफिकची समस्या सोडवली पाहिजे. पुण्यात अं, वाहतूक शिस्तीला नियम नाही आहेत आणि पाण्याची सोय केली पाहिजे त्यांनी. आणि आणि पुण्यातले रस्ते फार खाच खळगे आहेत, कोणीही कसं वाकडं तिकडं गाडी चालवतं, हे करतं.
पाण्याची पाणी
खड्डे जास्त आहेत का?
खड्डे जास्त.
म्हणजे बीजेपीचं विजन अकिबा चारसो पार, ते पूर्ण होईल का इन- इंडिया सरकार येईल?
अं, नाही, आम्हाला चारशे सातच हवं आहे, नरेंद्र मोदी.
ठीक आहे, धन्यवाद.